आमच्या इथं या परिसरामध्ये गुरुवारी उपासना यज्ञ असतो 5:30 ते 7. आमच्या दत्त मंदिरामध्ये मनवेल पाडामध्ये असतो ना हो? मनवेल पाडा परिसरात राहणाऱ्या लोकांनी बोटवर करा. बाबा बाबा बाबा, सगळीच लोक आहेत. 5:30 वाजता आपल्याला इथे यायचं. किती वाजता? आता मला सांगा, चुकून समजा 5:30 वाजता Satguru, 5:30 वाजता Satguru जर कृपा करणार असतील आणि आपण 5:45ला आलो तर कृपा आपल्यावर होईल का? नाही होणार. म्हणून तर लोक फसतायत. 5:30 वाजता सद्गुरूंचा उपासना यज्ञ सुरू होतो, म्हणजे Satguru किती वाजता येत असतील मला सांगा? Satguru 5:30च्या अगोदरच तिकडे येतात. मी काय सांगतोय, माझ्या अनुभवाचं सांगतोय. आता मला सांगा, तुम्ही नानासाहेबांना बोलवलं ठाण्यावरनं 5 वाजता बोलवलं आणि नानासाहेब आले 5:30ला आणि तुम्ही आला 6ला. तुमच्या घरात पाहुण्याला बोलवलं, तुम्ही उद्या 10 वाजता या आमच्या घरी, आणि तुम्ही गेलात मच्छी बाजारात. उद्या तर नाही मच्छी, नाही का? उद्या कोणवार? गुरुवार आहे. उद्या नाही, शुक्रवार आहे. गेलात मासे खरेदी करायला आणि बोलवलं पाहुण्याला 10 वाजता. पाहुणा दारात येऊन उभा आणि तुम्ही आलात आपलं डुलत डुलत डुलत. पाहुण्याला काय वाटेल? आणि पाहुण्याला काय वाटेल याच्यापेक्षा तुम्हाला काय होईल? मग पश्चाताप होईल. आपण काय करतो, 9:45ला साड रांगोळी बिंगोळी टाकून दार भीर उघडून स्वच्छता टिपवाय बिपवाय सगळे घरात जाडून जुडून. मी आमच्या वाडकर माऊलींच्या कडे गेलो, आमची बहीण आहे ती, सूर्यकांत आहेत ना, त्यांची मिसेस म्हणजे माझी बहीण आहे, गुरु भगिनी माझी. तिला घरामध्ये सगळं चकचकीत नानासाहेब येणार आहेत. मी मुद्दाम बाथरूम मध्ये जातो. मी गेलो ना, मी मुद्दाम जातो बाथरूम मध्ये, मुद्दाम मी तिकडे वॉशरूम मध्ये बघतो मी कसं कसं काय माझे Satguru इथे आहेत ना, कसं काय चकाचक असतं आपल्या नामधारकांचं घर. तसं माझी तुम्हाला प्रार्थना आहे, तुमचे भाग्य तुमच्या विचारात हा विषय समजावून घेताना हाच एक विचार घेऊन जा आज, की तुमचं जर कल्याण व्हावं वाटत असेल, तुमचं भलं व्हावं वाटत असेल, तर आपल्या आपल्या उपासना केंद्रात एकही खाडा न करता आपल्या उत्कर्ष शाळेच्या जवळच्या त्या नेहरू हिंदू हायस्कूलमध्ये 5:45ला उपस्थित राहायचं आणि आपल्या इथं मनवेल पाडामध्ये दत्त मंदिरात 5:15ला उपस्थित राहायचं. तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.